महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज तिवसा येथील उपजिल्हा रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात शहाऐंशी रक्तदात्यांनी सहभाग घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवाहन केले की वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनरबाजी आणि पोस्टरबाजी करण्याऐवजी समाजासाठी सेवा करण्याचे उपक्रम राबवले जावेत. यामुळे भारतीय जनता पार्टीने सामाजिक संवेदनशीलता दर्शवण्यासाठी रक्तदान करण्याचे आवाहन केले. आमदार राजेशभाऊ वानखेडे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरात गाडगेबाबा रक्तपेढी अमरावतीच्या सहकार्याने रक्तसंकलन करण्यात आले. भाजपाचे शहराध्यक्ष अजय गुल्हाने यांनीही रक्तदान करून या उपक्रमाला बळ दिले. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवराज माने आणि इतर डॉक्टरांच्या टीमने शिबिर यशस्वी करण्यास महत्त्वपूर्ण योगदान दिले. रक्तदानामुळे आरोग्यसेवेत महत्त्वाचा बदल घडवता येतो आणि समाजातील रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी अशा उपक्रमाची आवश्यकता आहे. या शिबिराने तिवसा परिसरात रक्तदानाची महत्त्वाची भावना सामर्थ्याने व्यक्त केली जात आहे आणि यामुळे अनेक रुग्णांचे जीवन वाचवण्यासाठी मदत मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. या प्रसंगी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवराज माने व इतर डॉक्टरांची टीम व कर्मचारी आणि भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीपभाऊ गोरखेडे, तालुका अध्यक्ष सागर शिंगाणे, शहर अध्यक्ष अजय गुल्हाने, डॉक्टर पालिवाल, आशिष पंचारिया, नगरसेवक धनराजभाऊ थूल, विनोद पटेल, सुमित अनासने, आशिष निस्ताने, अंकुश देशमुख, आकाश बावरी, संजय चांडक, प्रतीक नंदनवार, मंगेश जगताप, दिनेश बिजवेश, मंगेशभाऊ नागपुरे आणि भाजप कार्यकर्त्यांसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
आज दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टी तिवसा शहर व भारतीय जनता पार्टी तिवसा ग्रामीण यांच्या वतीने आम्ही एक संकल्प केला होता की आपण एक सामाजिक सामाजिक मेसेज द्यायसाठी किंवा एक समाजाची गरज म्हणून रक्तदान शिबिर घ्यावं. आतापर्यंत रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आतापर्यंत आपले पन्नास ते साठ डोनर झालेले आहे. आणखी आपलं एक डोनेशन तीन वाजेपर्यंत चालणार आहे. आमचं एक ध्येय आहे किंवा संकल्प आहे की आम्ही कमीत कमी शंभर ते एकशे दहा ब्लड डोनर देणार आहे आणि ब्लड डोनेट करून आम्ही राज्याच्या प्रगतशील मुख्यमंत्र्याला भरभरून शुभेच्छा देऊ.
नमस्कार, मी अनुज राजेंद्र म्हस्के, अमरावतीला राहतो. भारतीय जनता पार्टीचा मी सक्रिय कार्यकर्ता आहे आणि आज तिवसा शहरामध्ये आलो ते याकरिता कारण इथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे आणि सर्वांना सुपरिचित व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्राचे बहारदार लाडके मुख्यमंत्री, कर्तबगार मुख्यमंत्री, दिलेला शब्द पाळणारे मुख्यमंत्री म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज जन्मदिवस. आणि काल त्यांनी सांगितलं की माझ्या जन्मदिवसाला कुणीच होर्डिंग्स बॅनर लावायचे नाही. ते याकरिता कारण होर्डिंग बॅनरवर अनावश्यक खर्च आपण करतो, पण जर तुम्हाला हा जो तुमचा वाचलेला पैसा आहे होर्डिंग बॅनर मधला, तो तुम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणून तुम्ही मला पाठवू शकता असं त्यांनी काल सांगितलं. परंतु माझ्या वाढदिवसाला मी खुश केव्हा होईल, आनंदी केव्हा होईल, जेव्हा तुम्ही पुरुष महिला मंडळी महाराष्ट्रातली जेव्हा माझ्या वाढदिवसाला तुम्ही रक्तदान कराल, रक्तदानाचा संकल्प तुम्ही घ्याल की नाही मला रक्तदान करायचं आहे आणि मी केलेलं रक्तदान हे कुणातरी गरजू अडीअडचणीला हे रक्त मदतीला येईल. आपण नेहमी रस्त्याच्या बाजूला वाचतो की रक्तदान करा, पण रस्त्यावर नाही. रक्तदान जीवनदान, रक्तदान अमूल्य आहे. एका रक्ता आपण दिलेल्या रक्ताने जर कुणाचा जीव वाचत असेल, कुणाच्या त्या ऍक्सिडेंट कुणाचा होतो त्यांना रक्ताची गरज असते, एखाद्याला एखादा दुर्मिळ आजार असतो त्या आजारामध्ये त्यांना रक्ताची गरज असते, अशा वेळेस आपण केलेलं रक्तदान त्या गरजूंच्या उपयोगी होऊ शकतं. आणि म्हणून खरोखर सर्वांनी आज इथे तिवसामध्ये मी खरोखर इथे आलो ट्रामा केअर युनिटला, इथे आल्यानंतर मी पाहिलं की तरुणांचा सहभाग रक्तदानामध्ये अतिशय मोठा आहे. तरुणाईने चांगलं रक्तदान केलेलं आहे. यासोबतच ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा जे जे रक्तदान करू शकत होते, इथे डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही रक्तदान करू शकता, त्यांनी त्यांनी रक्तदान केलेलं आहे. आणि एक चांगला आकडा फिफ्टी प्लस आकडा इथे रक्तदान रक्त संकलित झालेला आहे पन्नासच्या वर. आणि इथे येऊन सर्वांनी रक्तदान केलं, मान्यवरांनी भेटी दिल्या. भारतीय जनता पार्टीचे नव्हे तर संपूर्ण बाकी पक्षातले सुद्धा कार्यकर्ते इथे हजर होते, सर्व माननीय मंडळी हजर होती. तर सर्वांनी इथे कार्यक्रमाकरिता शुभेच्छा दिल्या आणि नक्कीच हा एक चांगला संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिवसा शहरातून जाणार आहे, यामध्ये दुमत नाही आहे. मला इथे बोलायची संधी दिली, धन्यवाद रिपोर्टर साहेबांचे.
आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून फडणवीस साहेबांनी आदेश दिले होते की सामाजिक बांधिलकी म्हणून फडणवीस साहेबांनी आदेश असे दिले की फ्लेक्स न लावता, बाकी काही गाजावाजा न करता माझा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीनं आणि रक्तदान म्हणून सा- साजरा करणार दिवस पूर्ण महाराष्ट्रात. त्या दृष्टीनं आम्ही आज तिवसा शहरामध्ये आणि तिवसा ग्रामीण तर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. आणि अमरावती जिल्ह्याचा रक्ताचा तुटवडा होतो. रक्ताच्या तुटवड्यामुळे बऱ्याचशा गरीब जनतेला किंवा बऱ्याचशा रुग्णांना रक्त मिळत नाही. त्याच्यामुळे एक आम्ही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हृदय जाऊन आज जे आम्हाला आदेश आले, त्या आदेशानुसार एक अ, रक्तदान शिबिराचा एक कार्यक्रम घेतलेला आहे आणि या शिबिराला अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला रक्तदात्यांचा आणि मी माझ्या वतीने सर्व सर्व रक्तदात्यांचे आभार मानतो.